Hello, me Mayuri. Welcome to the next video. आणि आजचा व्लॉग खूप एक्सायटिंग असणार आहे because we are going to Akkalkot and finally 2 वर्षानंतर हा योग घडलेला आहे आणि मी जात आहे ट्रेननं. माझ्यासोबत आहे सागरू आणि माझी फ्रेंड मृणाल. तर इथं आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि आम्ही ट्रेननं जात आहोत. दुपारी 3ला निघलेलो. बाय the way, मला ट्रेनचा प्रवास खूप जास्त आवडतो. मज्जा करता येत जाता येतं, एकदम नॉस्टॅल्जिक फिलिंग, जसं आपण लहानपणी जायचो गावी ट्रेननी. पण आता जनरली ट्रेनचा प्रवास होत नाही शक्यतो आपल्याकडून. खरं तर आज आम्ही पहिला अक्कलकोटला नाही तर गाणगापूरला जाणार आहोत. तर इकडे फायनली 7 तासाचा प्रवास करून आम्ही गाणगापूरला पोचलो. ही बघा माझी वेडी फ्रेंड मृणाल. ट्रेन अर्धा तास लेट असल्यामुळे आम्हाला तिकडं पोचायला रात्रीचे 10:30 वाजले. स्टेशनवर उतरून गाणगापूर मंदिर खूप लांब आहे. खरं तर तिकडं ट्रॅव्हलिंगचा काही सोर्स नव्हता रात्री. लकीली आम्हाला एक रिक्षा मिळाली आणि आम्ही गाणगापूरमध्ये पोचलो. पण गाणगापूरमध्ये पोचल्यानंतर जेवणाची पण काही सोय नव्हती. लिटरली सगळे हॉटेल्स बंद झालेले 11 वाजताच रात्री. मग आम्ही 1-1.5 किलोमीटर चालून गेलो. त्यानंतर एक आम्हाला हॉटेल दिसलं, तिथं जेवण करून घेतलं. आणि हा आहे डे 2 इन गाणगापूर. सकाळी सकाळी उठून फ्रेश झालो. पहिला तर आम्ही नाश्ता करायला गेलो. इकडे हॉटेल्स पण सगळे उडपी होते, त्यामुळं उडपीच नाश्ता केला. त्यानंतर आम्ही संगमला जायला निघालो. तिकडून पण मंदिरापासून संगम पण थोडं लांब आहे. रिक्षाने गेलो. संगमवर पोहोचलो. खूप गर्दी होती सकाळी. ॲक्च्युली 10 वाजताच खूप गर्दी होती. इथे थोडे हातपाय धुतले, थोडी जी पूजा होती ती केली पूर्ण. तुम्ही बघा. इथे गुरुचरित्राचं पारायण सुरू होतं खूप लोकांचं. माझी पण एकदा इच्छा आहे की इथं येऊन पारायण करायचं, पण बघू तो योग कधी घडतोय. त्यानंतर आम्ही रिटर्न जायला निघालो मंदिराकडे. तिकडे पण आम्ही रिक्षानंच गेलो. आणि हे मंदिर आहे गाणगापूरचं. लकीली दर्शनाला काहीच गर्दी नव्हती, त्यामुळं आमचं 10 ते 15 मिनटात दर्शन झालं, एकदम क्विक आणि खूप छान दर्शन झालं. तुम्ही बघू शकताय.
तिकडून पटापट दर्शन घेऊन मग आम्ही बसने अक्कलकोटला जायला निघालो. तिकडून बसनं अक्कलकोटला जायला आम्हाला 3 तास लागले. बाय the way, त्यावेळेला खूप पाऊस होता ज्यावेळी आम्ही अक्कलकोटला गेलेलो. आणि फायनली इथे आम्ही अन्नछत्रामध्ये आलो, प्रसाद घेतला. इथे आम्ही रूम घेतली, थोडं फ्रेश झालो. मग आवरून छान आम्ही दर्शनाला गेलो स्वामींच्या. फायनली मी खूप हॅप्पी होते. मी आणि मृणालने ठरवलेलं की तिकडे जाऊन एक पाठ वाचायचा स्वामीचरित्र सारामृताचा. तो आम्ही वाचून घेतला आणि मंदिरात बसून वाचायला इतकं भारी वाटत होतं, I can't tell you guys. दर्शन घेऊन खूप भारी वाटलं. त्यानंतर आम्ही समाधी मठाकडे चाललो दर्शन घ्यायला. तिकडे पोचल्यावर तिकडे आरती सुरू होती आणि खूप भारी वाटत होतं आरती ऐकायला. तुम्ही ऐका. आरती ऐकून दर्शन घेऊन खूप भारी वाटलं. त्यानंतर आम्ही गुरुमंदिरात आलो. इथे हे स्वामींचे पायांचे ठसे आहेत. ह्याची बॅकस्टोरी ॲक्च्युली मला माहिती नाही आहे, मी सांगेन कधीतरी. त्यानंतर आम्ही तिथलं दर्शन घेतलं, तिथेच प्रसाद घेतला आणि परत रिटर्न आम्ही मंदिरात आलो, वटवृक्ष मंदिरात, कारण मनच भरत नव्हतं. तिथं येऊन खूप वेळ बसलो आणि मग मंदिर बंद करायला लागलं, त्यावेळेला मग आम्हाला उठायला लागलं. आणि हा होता डे 3, लास्ट डे. सकाळी उठून आम्ही दर्शन घेतलं पहिलं त्या स्वामींच्या आणि मग आम्ही निघालो रिटर्न कोल्हापूरला येण्यासाठी. स्टेशनवर आलो, इथे आमची ट्रेन आली आणि मग ट्रेनमध्ये बसून आम्ही रिटर्न कोल्हापूरला. आणि अशी होती आमची अक्कलकोटची जर्नी, अक्कलकोट गाणगापूर. आमचं खूप भारी दर्शन झालं, खूप प्रसन्न वाटलं. सो that's it. भेटूया परत पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत thanks for watching. Bye.